नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोल या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. भारतातील मौसिनराम हे जगातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी 5 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहे. तर ते कोणकोणते? त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी, भीमाशंकर पुणे, वेरूळ छत्रपती संभाजीनगरला, परळी बीड या ठिकाणी, औंढा नागनाथ हिंगोली या ठिकाणी आहे. त्यानंतर गोदावरी ही दक्षिण भारतातील व महाराष्ट्रातील मोठी नदी मानली जाते. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहे. महाराष्ट्राला सर्वाधिक सीमा मध्य प्रदेश या राज्याची तर सर्वात कमी सीमा गोवा या राज्याची लाभलेली आहे. जगातील सर्वात जास्त लांबीची नदी नाईल ही कुठे? तर आफ्रिका खंडामध्ये. कुठली? जगातील सर्वात लांब नाईल आहे, बरोबर. ती कुठे? आफ्रिका या खंडामध्ये. 1999मध्ये भारतातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग या जिल्ह्याला जाहीर करण्यात आलेले आहे. तर आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल, भारतातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आणि कधी जाहीर करण्यात आला आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. कधी जाहीर करण्यात आला आहे? तर 1999. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील खोपोली येथील जलविद्युत प्रकल्प हा राज्यातील पहिला जलविद्युत प्रकल्प आहे. ग्रेटर निकोबार बेटातील इंदिरा पॉईंट हा भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक आहे. इंदिरा पॉईंट हे कुठलं आहे? तर भारतात सर्वात दक्षिणेकडील टोक हे लक्षात राहू द्या. दक्षिण आशिया खंडात भारत हा देश उत्तर गोलार्धात येतो. भारत कुठे येतो? तर उत्तर गोलार्धात येतो. 2011च्या देशातील 15व्या जनगणनेनुसार ठाणे हे शहर भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर आहे. केव्हाची जनगणना बोलले? 2011च्या. कितवी? 15व्या जनगणनेनुसार ठाणे शहर हे भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर आहे. अंदमान निकोबार भागातील सर्वात उंच शिखर म्हणून सेडल, त्याची उंची किती? तर 738 मीटर. कोयना हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा जलविद्युत प्रकल्प मानला जातो.
maharastra पठार हे मुख्यतः नद्यांच्या खोऱ्याचे पठार म्हणून ओळखले जाते. maharastra पठाराला काय म्हणून ओळखलं जातं? तर नद्यांच्या खोऱ्याचे पठार म्हणून ओळखले जाते. भारताचे मध्यवर्ती स्थान दर्शवणारा झिरो मैल हा स्तंभ नागपूर या शहरात आहे. झिरो मैल कुठे आहे? तर नागपूर या ठिकाणी. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहे. बुध या ग्रहाला सूर्याचा सर्वात जवळचा आणि सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह म्हणून ओळखला जातो. बुध कसा आहे? तर सर्वात जवळ आहे सूर्यमालेतील आणि सर्वात लहान आहे. सह्याद्री पर्वत हा महाराष्ट्रातील मुख्य जलविभाजक आहे. सह्याद्री पर्वत कसा आहे? महाराष्ट्रातील मुख्य जलविभाग मानला जातो किंवा आहे. भारतामध्ये खंबातच्या आखातामध्ये भरती व ओटीचे प्रमाण सर्वात जास्त आहे. भरती ओटीचे प्रमाण सर्वात जास्त कुठे आहे भारतामध्ये? तर खंबातच्या आखातामध्ये. 33 समुद्र हे पॅन्जिया या गोंडवन भूमी या दोन खंडांनी जोडलेले आहे. 33 समुद्र हा पॅन्जिया आणि गोंडवन भूमी या दोन खंडांनी जोडलेले, लक्षात राहू द्या. उन्हाळ्यात उत्तर भारतात अतिउष्ण वारे वाहतात, त्यांना काय म्हणतात? तर लू वारे असे म्हटले जाते. महाराष्ट्राचे हवामान उष्ण मोसमी प्रकारचे आहे. महाराष्ट्राचे हवामान कसं आहे? उष्ण मोसमी. सरदार सरोवर हा वादग्रस्त प्रकल्प कुठे? नर्मदा नदीवर. सरदार सरोवर प्रकल्प कुठे? नर्मदा नदीवर, लक्षात घ्या. 22 डिसेंबर या दिवसाला हिवाळा आयन दिन असे म्हटले जाते, तर 21 जून या दिवसाला उन्हाळा आयन दिन म्हणून ओळखतात. 22 डिसेंबर हिवाळा आयन दिन आणि 21 जून उन्हाळा आयन दिन, लक्षात राहू द्या, महत्त्वाचा क्वेश्चन आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.